नमस्कार स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये चला तर मग आज आपण नवीन गोष्ट ऐकणार आहोत गोष्टीचे नाव आहे आई वडिलांचे संस्कार एका गावामध्ये एक प्रामाणिक मुलगा राहत होता त्याच्या आई वडिलांनी त्याच्यावर खूप चांगले संस्कार केले होते तो त्या संस्कारांना धरून वागत होता तो एकदा शेजारच्या घरी काहीतरी कामानिमित्त गेला घरी कोणी नव्हते फक्त नोकर होता नोकराने त्याला बसायला सांगितले आणि नोकर भाजी आणण्यासाठी गेला मुलगा ते तेच बसून राहिला त्याच्यासमोर एका टोपलीत सफरचंद ठेवलेले होते त्याला सफरचंद खूप आवडायचे परंतु त्याने त्याला हात न लावता तो शेजाऱ्यांची वाट पाहत बसला होता बऱ्याच वेळाने शेजारी घरी परत आला त्याने पाहिले की मुलगा वाट बघत बसला आहे व त्याच्या शेजारी सपरचंदे असतानाही तो त्यांना खात नाही त्या मुलालाही सपरचंद आवडतात हे त्यांना माहीत होते तरी त्यांनी त्यांना हात न लावला नाही शेजारी आले की त्यांनी त्यांना नमस्कार केला शेजाऱ्यांनी त्याला विचारले तुला सफरचंद आवडतात ना मग तरी तू एकही सफरचंद का खाल्ले नाहीस मग मुलगा म्हणाला इथे कोणीच नव्हते मी एक दोन सफरचंदे जरी खाल्ले असते तरी कुणालाच काही कळले नसते मला कोणीच पाहत नव्हते पण मी स्वतःला पाहत होतो म्हणून मी खाल्ले नाही मी स्वतःला फसवू शकत नाही शेजाराला त्याचे बोलणे ऐकून आनंद झाला तो म्हणाला आपला आत्मा आपण काय करतो हे पाहत असतो आपण आपल्या आत्म्याला कधीच फसवू शकत नाही दुसऱ्याला फसवू पण आपण आपल्या आपल्याला खोटे बोलण्याचे फार अवघड आहे तात्पर्य लहानपणीच मुलांना खोटे बोलणे अडवल्यास मुले भविष्यात योग्य दिशेने वाटचाल करतात मुले वाईट वर्तनाची निघाल्यास त्याचा दोष आई वडिलांच्या संस्कारावर दोष येतो धन्यवाद गोष्ट आवडली असेल तर लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका थँक्यू